नमस्कार, मी vikrant manore. आपल्याला आपले सरकार .maharashtra.government.in ही वेबसाईट इथे दिलेली, आपले सरकार या नावाने ही मराठीत सुंदर वेबसाईट इथे आपण पाहत आहोत. तर या वेबसाईटमध्ये आपल्याला अनेक सुविधा मिळणार आहेत. सेवा आपल्याला कुठल्या कुठल्या मिळतील त्या प्रथमतः दाखवतो. त्यानंतर आपल्याला तक्रारसुद्धा या गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवर आपल्याला नोंदवता येणार आहे. माहितीचा अधिकार याखालीसुद्धा आपल्याला अर्ज सादर करता येणार आहे. आणि आपल्या सरकारला जर आपली काही सूचना असेल तर आपण ती सूचनासुद्धा या ठिकाणी कळवू शकता. तसे हे चार महत्त्वाचे पार्ट्स किंवा चार महत्त्वाचे भाग हे आपले सरकार .maharashtra.government.in या वेब पोर्टलच्या अंडर या ठिकाणी येतात. तर त्याच्याविषयी आपण या ठिकाणी चर्चा करतोय. सुरुवातीला एक महत्त्वाची गोष्ट आहे की आपण काय कुठल्या सेवा या ठिकाणी उपलब्ध होतात ते बघूया. याला मी क्लिक करतोय, सेवा आपली हमी आमची, याला क्लिक करणार आपण. तर बघा ह्या या ठिकाणी सेवा आलेल्या आहेत. हे बघा, ह्या ऑनलाईन उपलब्ध असलेल्या नागरिकांच्या सेवा, या सगळ्या सेवा आहेत. पत्ता दाखला आहे, भूमिहीन प्रमाणपत्र आहे, सर्वसाधारण प्रमाणपत्र आहे. याला तुम्ही क्लिक जर केलं तर ते थांबू शकतं. म्हणजे हे ॲटो स्क्रॉल आहे. आपल्याला जर वाचता येत नसेल तर आपण इथे क्लिक करूया आणि मग आपण आरामात त्याला स्वतः स्क्रॉल करू शकतो. तर प्रमाणपत्राची नक्कल या ठिकाणी नमूद केलेली आहे. मोटार परिवहन कामगार अधिनियम 1961 अंतर्गत नोंदणी आपल्याला करता येते. मालकी हक्काचे हस्तांतरण आपल्याला या ठिकाणी ती सोय आहे. प्रमाणपत्राची नक्कल करणे. त्यानंतर जलसंपदा विभागामध्ये आपल्याला कुठली नागरिक सेवा उपलब्ध आहे त्याविषयीही इथे माहिती. पाणी वापर संस्थेस देय पाणी हक्क मंजुरी करणे, पाणी वापर संस्थेस पाणीपट्टी थकबाकी दाखला देणे, असे इतर आहे. उपसा सिंचनची परवानगी त्याबद्दलची सेवा इथे आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी जर आलो तर आपल्याला दिसेल शासन मुद्रण लेखन सामग्री व प्रकाशन संचालय. तर याच्यामध्ये भाग 2 संकीर्ण सूचना व जाहिराती. म्हणजे मला सांगायचं हे आहे की इथे सगळ्या सेवा या ठिकाणी उपलब्ध केल्या. वन विभागाविषयीच्या या सेवा आहेत. त्यानंतर नोंदणी आणि मुद्रांक विभाग याच्याविषयी या सेवा आहे. आपल्याला कल्पना असेल, आपण नोंदणी केलेल्या प्रकरणामध्ये ई पेमेंट पद्धतीने भरवलेल्या नोंदणी फीचा परतावा किंवा शोध उपलब्ध करणे, मुद्रांक शुल्क भरण्याचे प्रयोजनार्थ मूल्यांकन अहवाल देणे, या सेवा आहे इथे. त्यानंतर सार्वजनिक सेवा आहे, गृह विभागाच्या सेवा आहे. तर मला हे सांगायचं या ठिकाणी ह्या ज्या सेवा उपलब्ध आहेत या सेवा जर आपल्याला हव्या असतील तर त्यासाठी आपल्याला स्वतःला सर्वप्रथम एक ID तयार करावा लागेल. जोपर्यंत आपण युजर ID स्वतःचा तयार करत नाही तोपर्यंत आपण याला लॉग इन नाही करू शकत. आपण समजा याला जर क्लिक केलं तर इथे काहीच होत नाही. बघा, हे बघा, याला मी क्लिक करतोय तर आपल्याला या ठिकाणी स्वतः एक लॉग इन क्रिएट करावं लागेल. तर इथे लिहिलेलं आहे लॉग इन, तर नोंदणी केलेली आहे, इथे लॉग इन करा. आणि जर नवीन जर आपली नोंदणी केली असेल आपल्याला तर इथे आपण युजर ID आणि पासवर्ड टाकायचा. पण आपण जर नवीन युजर आहे, आपण नवीन युजर आहे असं समजून चाललो आहे, तर नवीन युजर इथे नोंदणी करा. मी क्लिक करतो, इथे नोंदणी करूया पहिले. जसं मी त्याला क्लिक केलं या ठिकाणी हा दुसरा स्क्रीन इथे आलेला आहे आणि या ठिकाणी सांगितलेलं आहे की या पोर्टलवर अर्ज करण्यासाठी आपल्याला जर सेवा उपलब्ध असावी असं वाटत असेल तर पहिल्यांदा आपल्याला अर्ज करावा लागेल त्या सेवेसाठी. तर इथे तीन पर्याय दिलेले आहे. हा पर्याय काही सध्या आलेला नाही आहे. आधार कार्डद्वारे सुद्धा आपण अर्ज करू शकतात. 2 नंबरचा पर्याय आपला मोबाईल नंबर आपल्याला इथे द्यावा लागेल आणि मग तो आपल्याला वन टाईम पासवर्ड, त्याला OTP म्हणतात, तो जर पासवर्ड आपण मोबाईलवर आल्यानंतर जर फीड केला तर आपल्याला अर्ज करण्यासाठी लॉग इन करता येईल. आणि पर्याय 3, स्वतःची संपूर्ण माहिती तसे फोटो आणि ओळखीचा पुरावा व पत्त्याचा पुरावा अपलोड करावा आपण या ठिकाणी आणि पुन्हा आपल्याला मोबाईल नंबरवर OTP दिला जाईल. तर ऑनलाईन सेवेचा अर्ज भरताना आपल्याला ह्या तीन विविध पर्याय, मी हा पर्याय निवडतो आहे, याला क्लिक करणार आपण. जसंही मी क्लिक केलं तर त्यांनी आपल्याला सांगितलं की तुम्ही तुमचा जिल्हा निवडा, तर इथे आपण आपला जिल्हा निवडतो आहे आणि इथे आपण आपला पासवर्ड देणार, I mean I am very sorry, आपला मोबाईल नंबर देणार इथे आणि आपण त्यांना OTP पाठवा, म्हणजे आपण त्यांना डिमांड करतोय की मला पासवर्ड तुम्ही माझ्या ह्या मोबाईल नंबरवर पाठवा. तर आपण क्लिक करूया, बघूया काय होतं पुढे. One time password code has been sent to your mobile. त्याने सांगितलं की वन टाईम पासवर्ड हा पाठवलेला आहे आणि बघा इथे मोबाईलवर आलेला आहे पासवर्ड, मी बघतोय मोबाईलवरनं आणि तो त्या ठिकाणी लिहूया.
त्यांनी सांगितलेलं आहे की dear sir madam, your one time password for Aple Sarkar portal is, त्यांनी पासवर्ड दिला इथे, हा वन टाईम पासवर्ड आहे. आणि आपण या ठिकाणी आपलं युजर नेम क्रिएट करणार. त्यानंतर आपण युजर नेम देतो आहे आणि इथे आपण बघू शकतो की युजर नेम अवेलेबल आहे का, ते चेक करून घ्या पहिले आहे का. तर त्यांनी सांगितलं की हे युजर न कोणीतरी घेतलेलं आहे, आपण दुसरं घेऊया. पुन्हा एक वेळ चेक करा. तर आपण युजर नेम पण टाकायचा आहे आणि ह्या ठिकाणी OTP पण टाकायचा आहे. आणि इथे क्लिक करणार आपण. त्यानंतर आपल्याला ह्या पर्याय 2 घेतल्यानंतर पर्याय 3 कडे आपण जातो आहे की ज्यामध्ये आपल्याला अर्जदाराचं संपूर्ण वैयक्तिक तपशील द्यायचा आहे. तर इथे कुमार, कुमारी, वकील, श्री, श्रीमती आपल्याला निवडायचं आहे. पूर्ण नाव इंग्रजीमध्ये लिहायचं आहे किंवा पूर्ण नाव मराठीत लिहायचं आहे. त्यानंतर वडिलांचं नाव इथे लिहायचं आहे मराठी किंवा इंग्रजीमध्ये. त्यानंतर जन्मतारीख टाकायची ह्या ठिकाणी आपल्याला. व्यवसाय निवडायचा आहे. मग अर्जदाराच्या निवासाचे तपशील आहे, ही त्याची वैयक्तिक तपशील होता. आता हा त्याचा निवासी आहे, जिथे राहतो आहे त्याचा तपशील आहे. पत्ता इंग्रजीमध्ये, पत्ता मराठीमध्ये, मार्ग कुठला, विभाग कुठला, इमारत कुठली आहे, कुठे जवळपास काही खूण आहे का, लँडमार्क मराठी इंग्रजीमध्ये लिहायचा आहे. जिल्हा निवडायचा, गाव, तालुका आणि आपल्याला पिनकोडसुद्धा इथे देणं अनिवार्य आहे.
त्यानंतर 3मध्ये भ्रमणध्वनी क्रमांक आणि युजरनेमची पडताळणी आहे. इथे जसं मगाशी आपण बघितलं तर इथे आपला मोबाईल नंबर टाकायचा आणि OTP पाठवायला जर क्लिक केलं तर आपल्याला वन टाईम पासवर्ड इथे येईल, तो टाकायचा. इथे आपला पॅन क्रमांक आणि आधार क्रमांक इथे टाकायचा आहे. जर असेल तर ठीक आहे, नसेल तरी चालू शकतो. युजरनेम आपण स्वतः, ईमेल पण असेल. इथे जे लाल खुणांनी दिलेलं आहे ते कंपल्सरी आहे आणि जिथे लाल खूण दिलेलं नाही आहे ते कंपल्सरी नाही टाकलं तरी चालू शकेल. पासवर्ड आपण स्वतः तयार करायचा कन्फर्म करून या ठिकाणी चौथ्या पार्टमध्ये आपण पाहणार आहोत छायाचित्र अपलोड करणे. त्या ठिकाणी एक सॅम्पल म्हणून छायाचित्र त्यांनी दिलेलं आहे की ज्या छायाचित्राची रुंदी ही 160 पिक्सेल इतकी असावी आणि ती JPEG फाईलची असावी. एकूण फाईलची साईज 5 KB to 20 KB इतकी असावी. तर आपला जो काही पासपोर्ट साईज फोटो असेल तो 5 किलो बाईट्सपासून ते 20 किलो बाईट्सपर्यंतचा चालेल आणि JPEG फॉर्मॅटमध्ये ती पाहिजे. 160 ही रुंदी पाहिजे आणि उंची त्याची 200 पाहिजे, म्हणजे 160 बाय 200 असा या ठिकाणी पण दिलं आहे बघा. हाईट 200 ते 212 पिक्सेल आणि रुंदी 160 पिक्सेल. तर तो फोटो जो आहे आपला तो चूज फाईल इथे क्लिक करायचं आणि आपल्याला कल्पना असेल आपला फोटो कुठल्या फोल्डरला किंवा कुठल्या डेस्कटॉपला, माय कॉम्प्युटरला, तो निवडायचा आणि ओपन म्हणायचं, म्हणजे तो फोटो ह्या ठिकाणी आपल्याला दिसेल. आणि त्यानंतर मात्र मग आपण पुढच्या पार्टकडे जायचं. इथे ओळखीचा पुरावा आपल्याला लागेल. पॅन कार्ड तुम्ही किंवा मतदान कार्ड असेल आपल्याकडे किंवा आधार कार्ड असेल किंवा शासकीय नियमशासकीय ओळखपत्र असेल किंवा लायसन्स असेल वाहन चालक. त्यानंतर पत्त्याचा पुरावासुद्धा आपल्याला द्यायला लागेल. आता ही कागदपत्र आपल्याला ज्या वेळेला जोडावी लागतात, कागदपत्र PDF स्वरूपात असावी. तर ह्या ठिकाणी जसं आपण फोटोला बघितलं की त्याची लांबी रुंदी किती आहे आणि फोटोची साईज किती असावी, तसं इथे सुद्धा आहे की आपण जे काही ओळखीचा पुरावा इथे सादर करणार आहोत त्याची स्कॅन केलेली कॉपी असेल आपल्याकडे, तीही कुठल्या फाईलमध्ये असेल, पण ती फाईल पण एक तर JPEG किंवा PDF स्वरूपात असावी ती फाईल, आणि त्या कागदपत्राची ती जी काही कागदपत्र आहे, उदाहरणार्थ पॅन कार्ड किंवा लायसन आहे, तर ते 75 KB ते 100 KB इतकं ते असावं. 75 KB ते 100 KBच्या व्यतिरिक्त जर असेल, उदाहरणार्थ 75पेक्षा कमी असेल तर काही हरकत नाही, पण 100 KBपेक्षा जर जास्त फाईलची साईज असेल तर हे ते स्वीकारलं जाणार नाही.
पत्त्याचा पुरावा पण तसंच आहे, इथे शिधापत्रिका आहे, वाहन चालक आहे, मालमत्ता कर पावती असेल आपल्याकडे, भाड्याची कुठली पावती असेल किंवा आपल्याकडे सातबाराचा काही उतारा असेल किंवा मग आपल्याकडे दूरध्वनीचं म्हणजे टेलिफोनचं काही बिल असेल, पानपट्टीची घरपट्टीची पावती असेल आपल्याकडे, तर ती एक पत्त्याचा पुरावा म्हणून आपल्याला त्या ठिकाणी सादर करायची आहे. ती पण JPEG किंवा PDF फॉर्ममध्येच असावी आणि ती पण 75 KB to 100 KB इतकी असावी. हे सर्व केल्यानंतर मला मान्य आहे याला क्लिक करणार आणि मग नोंदणी करणार. म्हणजे ही झाली तुमची नोंदणी. आणि मग त्या सोयी ज्या काही उपलब्ध केलेल्या आहे इथे त्या सोयीपैकी कुठलीही सोय तुम्हाला क्लिक केली, समजा तात्पुरता रहिवासी निवास प्रमाणपत्र पाहिजे किंवा दाखला हवा आहे, तर याला जर तुम्ही क्लिक केलं तर मग तो आपल्याला त्या ठिकाणी हे पण सांगतोय. बघा बघा मी याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला एक पॅन कार्ड लागेल, पासपोर्ट साईज किंवा किमान एक वॉटर बिल असेल किंवा प्रूफ ऑफ ॲड्रेस, जसं मगाशी सांगितलं हे आवश्यक कागदपत्र आहे तुम्हाला जी ऑनलाईन सेवा पाहिजे त्याच्यासाठी असलेले हे उपलब्ध असलेले किंवा गरज असलेले कागदपत्र तुम्हाला त्या ठिकाणी लागतील. मी समजा ज्येष्ठ नागरिक प्रमाणपत्र मला पाहिजे, त्याच्यावर क्लिक केलं तर ज्येष्ठ नागरिक प्रमाणपत्राला तुम्हाला ह्या 9पैकी किंवा एक ओळखीचा पुरावा म्हणून द्यायला लागेल. आणि हे जे काही 9 आहे त्यापैकी I mean 11पैकी पण एक तुम्हाला पुरावा द्यायला लागेल. हा पत्त्याचा पुरावा आहे, म्हणजे वीजचं बिल असेल, इलेक्ट्रिकल बिल म्हणतो आपण, भाडेपावती असेल, रेंट असेल, शिधापत्रिका असेल, दूरध्वनी म्हणजे आपलं मोबाईलचं किंवा टेलिफोनचं बिल असेल किंवा सातबाराचा आपला उतारा असेल. वयाचा पुरावा पण आपल्याला द्यावा लागेल. म्हणजे ज्येष्ठ नागरिक प्रमाणपत्र ही सेवा जर आपल्याला पाहिजे असेल तर त्यासाठी काय, मी मगाशी जे काही आपण ज्या काही फाईल अपलोड केल्या त्या ऑनलाईन सेवा उपलब्ध होण्यासाठीच्या होत्या. आणि ऑनलाईन सेवामध्ये कुठली सेवा पाहिजे तुम्हाला, तर ज्येष्ठ नागरिक प्रमाणपत्र मला ऑनलाईन हवं, त्यासाठी असलेले हे कागदपत्राची पूर्तता तुम्हाला करावी लागेल. म्हणजे आपल्याला समजलं असेल दोन वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला कागदाची पूर्तता करावी लागते. रहिवासीचा पुरावा तुम्हाला द्यावा लागेल इथे आणि मग आपण लागू करा असं जर केलं तर ते येईल. आणि जर प्रत काढा जर आपण क्लिक केलं तर सॉरी, ही प्रत म्हणजे आपल्याला काय काय असावं हे जर प्रिंटआउट पाहिजे असेल तर ते करता येईल. आणि लागू करा जर आपण क्लिक केलं तर आपण या ठिकाणी please register yourself and then log in. बघा त्यांनी सांगितलं पहिले तुम्ही रजिस्ट्रेशन करा आणि मग त्या ठिकाणी लॉग इन व्हा. तर हा जो काही प्रकार होता हा प्रकार आपल्याला कुठल्या सेवा उपलब्ध आहेत त्याच्यासाठीच्या या सेवा होत्या किंवा हा व्हिडिओ मी आपल्याला या ठिकाणी दाखवला.
आपले सरकार या वेबसाईटवर मी पुन्हा एक वेळा आलो. हे सेवा हमी कायदा आपण या ठिकाणी बघितला, पण आपल्याला तक्रार निवारण जर करायचं असेल तर आपण कसं करूया ते थोडक्यात बघूया. याला जर क्लिक केलं तर आपल्याला मी मगाशी सांगितल्याप्रमाणे याचं पण लॉग इन तयार करावा लागतो. तर मी याचा लॉग इन अगोदरच तयार केलेला आहे, त्यामुळे मी डायरेक्ट तक्रार दाखल कशी करायची त्याबद्दलचं मार्गदर्शन आपल्याला करतो. तक्रार दाखल वर मी क्लिक केलं आणि त्यांनी विचारलेलं आहे की आपल्याला जिल्हास्तरवर का मंत्रालय कुठल्या याच्यात तक्रार दाखल करायची आहे. आम्ही जिल्हास्तरावर तक्रार दाखल करतो, याला क्लिक करणार. मग आपला कुठल्या जिल्ह्यातली तक्रार आहे हे एक्झाम्पल आहे, माझी काही खरोखर तक्रार याच्यातला प्रकार नाही आहे. मला आपल्याला सांगायचं आहे तक्रार कशी नोंदली जाते त्याविषयीचा हा व्हिडिओ आहे. मग आपण समजा जळगाव या ठिकाणी लिहिलं तर त्याच्यातला तालुकाही निवडायचा आहे तुम्ही. हे सगळे तालुका आले जळगाव जिल्ह्यातले. त्यानंतर प्रशासनाचा प्रकार निघायचा आहे की जिल्हाधिकारी तक्रार आहे, पोलीस तक्रार आहे, जिल्हा परिषदेविषयी तक्रार आहे किंवा कुठली शासकीय महानगरपालिका. तर आपण एक निवडलं याच्यामध्ये. निवडल्यानंतर तक्रारीचं स्वरूप आपल्याला द्यायचं आहे. बघा किती स्वरूप आहे तक्रारी, इतक्या प्रकारे इतक्या विविध प्रकारे आपण तक्रारी करू शकतो. उदाहरणार्थ शालेय पोषण आहाराबाबत आपली तक्रार असेल, काही पाळणाघर चालवण्याबद्दल आपली काही तक्रार असेल, किंवा आरोग्य व आहारविषयक शिक्षण ची काही आपल्याला सांगायची असेल, मदत गट आपल्याला च्या विषयी काही तक्रार असेल, किंवा माध्यमिक किंवा प्राथमिक शाळेविषयी इतर बाबी याविषयी तक्रार असेल, तर आपण इथे सिलेक्ट करायचं ते. आणि त्यानंतर तक्रार काय आहे तुमची ती आपण आपली मराठी भाषेमध्ये या ठिकाणी लिहायची आहे. ती लिहिताना आपण कमाल 2000 फक्त शब्द आपण या ठिकाणी लिहू शकतो. त्यानंतर प्रतिमा अपलोड करायची असेल, फाईल 2 MB पेक्षा कमी असाव्या, दस्तऐवज अपलोड करावा लागेल आपल्याला, म्हणजे त्याच्याविषयी प्रूफ आपल्याला काय असेल ते अपलोड करायचं इथे. 2 MB ह्या फाईलच्या साईज इथे जर क्लिक केलं तुम्ही तर याच्यात कुठली फाईल आहे ती फाईल तुम्ही ओपन करायची, इथेही तसंच आहे. त्यानंतर इथे काही कोड दिलेला आहे, तो कोड जसा JED D small लिपीमध्ये 2M असं लिहिलेलं आहे, हे खाली आपण लिहायचं आणि सादर जर आपण केलं तर आपली तक्रार ही नोंदवली जाईल. इतकं छान आहे बघा हे. त्यानंतर आपण या ठिकाणी माहितीच्या अधिकारासाठी सुद्धा आपण या ठिकाणी जाऊ शकतो. माहितीच्या अधिकारावर मी या ठिकाणी क्लिक केलं. शिवाय आपल्याला काही सूचना करायची आहे का, तर गेल्या वेळेस काही आता तारीख निघून गेलेली आहे, तर आपल्याला काही इथे ब्लॉग आहेत, हे ब्लॉगविषयी आपण काही लिहू शकतो. लोकप्रिय कार्य आपल्याला जर काही आयडिया असतील, बजेटबद्दल जर सांगायचं असेल तर इथे आपण सांगू शकलो असतो. त्याला काहीतरी तारीख होती माझ्या मते, मी व्ह्यूला क्लिक केलं आणि बघूया काही तारीख लिमिटेशन होते का. 19 दिवस बाकी आहे अजून असं काहीतरी सांगता येते. तर या ठिकाणी बघा आपल्याला काही सुचवायचं असेल तर आपण या ठिकाणी सुचवू शकतो. खुलं व्यासपीठ आहे. युवा महाराष्ट्राविषयी आपल्याला चर्चेत भाग घ्यायचा असेल, दुष्काळमुक्त महाराष्ट्रात चर्चेत भाग घ्यायचा असेल तर ब्लॉगवर आपल्याला जाता येतं आणि इथे आपल्याला भाग घेता येतं. आपलं काही पोस्टिंग असेल तर आपल्याला या ठिकाणी करता येतं. बघा, आपली इथे लॉग इन करावं लागेल आपल्याला. यालासुद्धा blog user ID तयार करावा लागेल. बघा, युजर ID आपल्याला या ठिकाणी तयार न केल्यामुळे त्याने हे असं केलं. तर माझे सरकारविषयी आपले धोरणं काय आहेत हे आपल्याला इथे सांगता येतं. इथे मी पुन्हा एक वेळा क्लिक करतो की कारण हे ऑप्शन फारच छान आहे की इथे ब्लॉग आहेत, चर्चेला विषय दिलेले आहेत आणि कार्य आहे, लोक समूह आहे, त्याला फोरम आपण म्हणतो. त्याला क्लिक करा. बघा, हे फोरम आहे, आपले सरकार, उपक्रम काय काय, गट, तर हे या ठिकाणी दिलेलं आहे. तर हे जे काही आहे या वेबसाईटबद्दल मला आपल्याला काही मराठीमध्ये सांगायचं होतं, तर त्यामुळे मी हे आपल्याला सांगितलं. याच्यात thank you very much, nice. मी आपल्याला हे संपवतो आहे.